राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी.
विविध घडामोडी पाहण्यासाठी Adarsh Bharat Majha news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नमस्कार. शेतकरी कामगार पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश वाहतूक संघटना अध्यक्ष प्रभुदास भोईर यांच्या खिडूकपाडा नावडे येथील निवासस्थळी श्री गणेशाचे आगमन झाले असून वडिलोपार्जित परंपरा जोपासत भक्तिभावात गणेशोत्सवाचे आयोजन केले असून भोईर यांनी वाहतूक संघटनेच्या वतीने गणेशोत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा देत व त्यांच्या कन्या सुपुत्र यांनी नातेवाईक, आप्तेष्ट, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील मान्यवरांना व जनतेला दर्शनाचा लाभ घेण्याचे आवाहन केले आहे. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, खिडूकपाडा, नावडे.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जया.
आम्ही आमच्या आई-वडिलापासून बघत आलो आहे, कारण की परमेश्वराचा नामस्मरण केला तोच माणूस सुखी आणि समजून जातो आणि त्याचा परिवार सुखी राहतो. तर आज वाडवडिलांच्यापासून आपण करत आलो आहे देवांची पूजा, शक्ती तीच आमची शक्ती आणि तीच आमची भक्ती. तर आता गणेश जयंतीच्या निमित्ताने सर्व भाविकांना व माझ्या परिवाराच्या तर्फे, माझ्या वाहतूक संघटनेच्या तर्फे सर्वांना मी पहिला खूप खूप शुभेच्छा देईन आणि सर्वांना एक विनंती करीन का आज आमच्या घरी पण दहा दिवस गणपती आहे, तर तुम्ही पण आमच्या घरी येऊन प्रसादाचा लाभ घ्यावा, दर्शनात गणपतीचे गणरायाचे दर्शन घ्यावा आणि सर्वांना एक गणपतीच्या वतीने आणि त्या- म्हणजे सर्वांना एक सुखी आणि समृद्धीने सर्वांना सुखी दिवस जावा हीच आम्ही देवांना गणपतींना अं, प्रार्थना करतो.
आपण वयाच्या कितव्या वर्षापासून हा भक्तीचा आनंद घेत आहात आई-वडिलांच्या सहवासात राहून आणि पुढील वाटचाल आपली भक्तीमध्ये कशी आहे?
भक्ती म्हणजे आमची ते आई वडिलांच्या जन्मापासून बघत आलो आहे, ती तीच भक्ती आज आमच्या अंगामध्ये आली आणि तीच भक्तीचा त्या आई वडिलांचा बघत आम्ही ते आज साजरं करतो आणि ती पूजापाठ चालूच असतो. कालाप्रमाणे गणपती जयंती असो, गणपतीचा उत्सव असो किंवा दत्त जयंती असो, ते प्रत्येक उत्सवामध्ये आम्ही आमचा म्हणजे पूर्ण परिवार प- असो माझा, ते मी स्वतः असे कुठे लागेल तिथे गण ग- देवासाठी कोणालाही मदत माझी अ, लाग करत असतो.
इकडं दहा दिवसाचे गणपती असतात, तर सगळ्यांनी या, सगळ्यांनी आशीर्वाद घ्या.
आमच्या घरी दहा दिवसाचा गणपती असतो. ते आजी आजोबापासून इथे दहा दिवसाचा गणपती साजरा करतो आम्ही. आणि पप्पा पण आमचे आता करतायत आजी आजोबा गेल्यावर. पण आम्हाला मला खूप आनंद होतो का इथं गणपती आम्ही दहा दिवसाचा ठेवतो. आणि माझे पप्पांचे मित्रमंडळी इथं अ, पाया अ, दर्शन घ्या घ्यायसाठी, प्रसादाचा लाभ घ्यायसाठी इथं यावा, माझी हीच निमंत्रण आहे तुम्हासाठी. आणि अ, परत एकदा गणेश चतुर्थीची हार्दिक.